इथं तोंड किती चमकत होतं आता. आता बाई तोंड.
याला तुझं काही थांब.
हाय, हॅलो, तर नमस्कार.
ऐकायला तुम्ही कसं नाही वाजलं? हम्म? राम राम भाऊ, योगेश भाऊ, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. बोला, झालं का जेवण घेवण? हो भाऊ, जेवण झालं. आपल्या मायाताईचा लाईव्ह चालू होता तेव्हा आम्ही जेवण करत होतो. ओके भाऊ, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. आणि तुमचं जेवण झालं का योगेश भाऊ? आणि शेतात काय काम चालू आहे तुमचं आता?
अरे वा, अरे मग तुम्ही लाईव्ह दिसू राहिले. लाईक केलं. धन्यवाद दादा. बोला सर्वांनी.
हो, जेवण झालं, धन्यवाद. आणि मळ्यात काय काम चालू आहे योगेश भाऊ? वखरपाळी झाली का आता? 10 जण आलेत वरती, बोला पटापट. आणि लाईव्ह मध्ये सर्वांचे स्वागत. वखर चालू आहे.
वखर झाले आपलं, कधी होईल नांगरणं वावर?
आणि आमची कधी होईल हो वखरपाळी योगेश भाऊ?
आमचा अजून एका दिवसाचं नांगर राहिला.
तर त्याच्यानंतर वखरपाळी.
मग हे कुठून जॉईन झालो तुम्हाला?
आणि सीमा सरोदे.
कुठून जॉईन झालो?
कार्तिक.
नमस्कार कार्तिक, लाईव्ह मध्ये स्वागत. जेवण झालं का रे बाळा?
नमस्कार कार्तिक, जेवण झालं का?
आणि काय काम चालू आहे?
पेपर झाला का तुझा?
लाईक कर कार्तिक. 31 जण आहेत वरती आणि बोलत दोघच जण आहे. बोला सर्वांनी पटापट. लाईव्ह फक्त 10 मिनिटं आहे आपला. लाईव्ह जास्त वेळ घेणार नाही, तुम्हाला जास्त वेळ बोर करणार नाही. होईल भाऊ, दम धरा. हो, दम तर धरेल आहेच ना. शेतकऱ्याकडे खूप दम असतो, त्याच्यामुळे शेतकरी जिवंत आहे आज. खूप दम धरतो शेतकरी. शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळो ना मिळो. सेम तुमच्यासारखं दिसत आहे. तो मागचा कोण आहे? बरं, आमचा मुलगा आहे ना तो मग.
<laughs> मोठा मुलगा आहे कार्तिक तो. दहावीला गेला तो आता. पेपर झाला कार्तिक तुझा?
हॅलो भाभीजी, आंटी मासी. हॅलो जी, नमस्कार. 25 पर्यंत आहे का? ओके ओके, चालू द्या दमान. तळ्यात काम झालं का?
थोडंसं राहिलं दादा आता.
थोडं राहिलं बुवा आता 4-5 दिवसाचं होईल होईल.
मध्ये 2-3 दिवस गेलो नाही आम्ही आणि त्यामुळे थोडं पांगल्याने पण झालं. आणि मध्ये मध्ये नांगरणी पण केली त्यांनी. नमस्कार दादा. मी नमस्कार ताई, बोला.
योगुताई नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं.
जेवण झालं का?
आणि दाजी कुठे? दाजी नाही येत का आमच्या लाईव्हले?
<laughs>
भाभी जी, भैया जी, हमें भी सपोर्ट कीजिए आप प्लीज. ओके ओके, धन्यवाद. आप्पा दादा आणि वहिनी साहेब, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी दादा.
रामकृष्ण हरी. विनोद भाऊ, लाईव्ह मध्ये स्वागत तुमचं. लाईव्ह मध्ये सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद. अक्षय तृतीयाच्या हार्दिक शुभेच्छा दादा वहिनी. आमच्याकडनं पण तुम्हाला अक्षय तृतीयाच्या हार्दिक शुभेच्छा ताई साहेब.
असं म्हणतो आता म्हण.
अप्पा दाजी, मंदाताई नमस्कार.
नमस्कार दादा.
नमस्कार हो दाजी बुवा, नमस्कार.
नमस्कार सर्वांना.
लाईव्ह मध्ये सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद.
आमचा मुलगा काही आम्हाला चैन बसू देत नाही बरं का, काही ना काही चालूच ठेवतो.
मला दाखवलं.
नमस्कार मंदाताई, अप्पा दादा नमस्कार हो. शेतकरी दादा लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. लाईव्ह मध्ये सहभागी झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचे.
नाही.
बोला पटापट, आपल्याला लवकरच लाईव्ह बंद करायचा आहे. आकाश पालेकर, वहिनी साहेब मस्त व्हिडिओ, छान भाऊ, धन्यवाद आकाश भाऊ. भाऊ उद्या तुम्हाला मी बायोडाटा टाकतो. ओके ओके, टाका ना भाऊ, टाका ना.
हरिओम काय करतो वहिनी?
मंदाताई नाराज आहे का, काय बोलत नाही मला.
नाही हो दादा, नाराज नाही. जेवण झालं का तुमचं?
हरिओम काय करतो वहिनी?
आहे इथं हे काय.
हरिओमचं काय चालू आहे, पण वहिनीच्या मागं भंग भंग भोंगा.
बोला ना दादा, मनोज दादा बोला ना.
दादासाहेब रामकृष्ण हरी, आकाश भाऊ रामकृष्ण हरी. ताईला बोलायला लावा, बोला हो ताई बोला.
बोलतेय ना दादा.
अप्पा दादा तुम्हाला आराम करून राहिले बरं, आणि वहिनी साहेबांना काम जास्त होत आहे.
करून राहिले.
हो ना, आता ते ट्रॅक्टर शिकत आहे, म्हणलं चालव ट्रॅक्टर तो,
<laughs> लाईक
मला काय, मी बसतो बांधावर जाऊन. हो ताई माझं झालं जेवण.
हो दादा, आमचं पण जेवण झालं.
ओके ओके, आमचं जेवण झालं भाऊ 8 वाजताच.
तुम्ही काय खाल्ला जेवणामध्ये?
लाईक केलं दादा. ओके भाऊ, धन्यवाद.
धन्यवाद दादा.
लाईक करा सर्वांनी, लाईक फक्त 3 आल्या.
वहिनी साहेब जेवण बेत काय? आज वरणपोळी खाल्ली दादा.
लाईक केले, ओके दाजी धन्यवाद.
धन्यवाद राम दादा.
आणि ताईला पण सांगा आमच्या लाईक करायची. योगुताई दाजी जेवण झालं का? जे तुम्ही खाल्लं तेच खाल्लं. ओके ओके, छान, धन्यवाद भाऊ. थोडा आला होता थेंब, पण तेवढा काही पाऊस नाही आला.
तेच खाल्लं.
शेतकरी जोडी नंबर 1. ओके, धन्यवाद राजू शहा.
जे तुम्ही खाल्लं तेच खाल्लं. हो का? हो, आम्ही वरणपोळीचा बेत होता आज.
किराणा दुकानात आहे ताई साहेब.
हो का?
ट्रॅक्टर एकच नंबर ताई चालवते.
धन्यवाद दादा.
खूप छान पायलट आहे ती ट्रॅक्टरची.
जेवण
जेवण झालं दाजी, धन्यवाद धन्यवाद.
जेवण.
बाकी काय चालू आहे आप्पा दादा? बस आता शेतीचे काम चालू आहे भाऊ.
शेततळ्याच काम जाईल दादा आम्हाला 5-6 दिवस, मग
आणि खरीपाची पूर्वतयारी चालू आहे आता.
तयारी चालू आहे पूर्वतयारी.
हो दादा, जेवण झालं. ओके ताई, धन्यवाद. आणि आमचे भाचे काय करतात? झोका खेळतात का अभ्यास करतात आता रात्रीचा? दादा, ज्या कुटुंबात सगळे मिळून कष्ट केले ते खरं कुटुंब हो, नाही तर काय खरं नाही. अगदी खरं बोललात तुम्ही विनोद भाऊ. एकदम सर्वांनी मिळून मिसळून राहायला पाहिजे आणि मग त्यालाच खरं शेतकरी कुटुंब म्हणतात. नाही तर आजकाल असं झालं, दोघं झाले नवरा बायको लगे राहिले अलग, दोघं झाले लगे राहिले अलग.
<laughs>
हिंदू हिंदू मराठा. हाय भाऊ, हाय भाऊ, नमस्कार. लाईव्हमध्ये स्वागत आहे.
मला ते चित्र वेगळंच वाटलं.
हे विनोद भाऊ, तुमचं काय काम चालू आहे हो आता मळ्यात?
ते कपाशी वगैरे लावली की नाही अजून? आमच्याकडे झाली सुरुवात तुरी वगैरे लावायला बीटवर. तुरी भरपूर प्रमाणात लावल्या आमच्या इकडे, उगून पण आल्या.
एक ठिकाण आलतो भाऊ, नाही म्हणलं.
का बरं दादा?
घ्यायचं असतं योगेश भाऊ जमून, काय करता?
<laughs> आता सध्या मुली तर भेटतच नाहीये, भरपूर मोठा प्रॉब्लेम झाला.
नवीन आहे मी सबस्क्रायबर. ओके, धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
सपोर्ट करा दादा.
आणि कुठून बोलता भाऊ तुम्ही ते पण सांगा.
तुम्ही बनवता का व्हिडिओ दादा? मग तुम्हाला पण आम्ही सपोर्ट करू. आणि आमच्या ना तर व्हिडिओवर जाऊन तुम्ही ना कमेंट करा, मग तुम्हाला आम्ही नक्की भेट देऊ.
वरती 15 जण आहेत, लाईक करा सर्वांनी. दादा हवा खूप चालू आहे, मी बंद करतो. ओके ओके, धन्यवाद. काही हरकत नाही भाऊ, वेळात वेळ काढून आल्याबद्दल धन्यवाद. शुभरात्री, गुड नाईट, घ्या काळजी, नमस्कार. जेवण झालं का? हो भाऊ, जेवण झालं आताच. शुभरात्री, भेटू उद्या, घ्या काळजी. ओके ओके, धन्यवाद. सेम टू you विनोद भाऊ, सेम टू you. बोलावरती 12 जण आहेत.
नाही संपत हो तुमचं क्रिकेट, नाही वाया जात.
चला, फक्त 8 मिनिटं बाकी राहिले आपल्या लाईव्हचे आता. बोला पटापट सर्वांनी.
काय?
आप्पा भाऊ आपल्या प्रसन्न होतं.
आपल्याला पाहिजे पसंत.
आपल्या पसंत होतं. मग काय झालं हो योगेश भाऊ, मग काय झालं?
तुम्हाला पसंत होतं पण समोरचे काही झालं असेल त्यामुळं.
बोलावरती 15 जण आहेत, 8 जण आलेत आता.
अवघड आहे, पोरी देतच नाही कोणी. तरी यावर्षी भरपूर प्रमाणात लग्न झाले, पण तरी म्हणावं तशी नाही.
जय जिजाऊ ताई साहेब, ताई दाजी, जय जिजाऊ महादेव ठाकरे साहेब, लाईव्ह मध्ये स्वागत.
जय जिजाऊ, जय शिवराय दादा.
तुमचे झाले का जेवण वहिनी?
हो, जेवण झालं ना योगिता ताई, वरण पोळी खाल्ली आज.
मायाताईचा लाईव्ह चालू होता तेव्हाच आमचे जेवण झाले ताई.
मला वाटलं वहिनी मला दुपारी म्हटलं त्या की तुमचे दादा जाणार आहे म्हणे पुण्याला. मला वाटलं दादा गेला म्हणून म्हणलं लाईव्ह नाही घेणार आज. मला टाइम झाला होता.
जय जिजाऊ सर्वांना.
मला टाइम झाला होता मग लाईव्ह यायला. मग मी बघितलं सहज आणि मग दोघं पण आलो.
रामदास दाजी झोपले काय? काहीतरी बोला हो दाजी बा.
<laughs> तुमचे दाजी बा नुसते याच्यावरच बोलते फोनवर.
तर बोला, फक्त 6 मिनिटं राहिले आपली लाईव्ह. बोला जसं पटापटा, आमचा टाइमपास तेवढाच. आपल्याला पर्सन नव्हता. ओके ओके, धन्यवाद.
दाजी ऐकत.
दाजी ऐकत आहे, ऐकू नका, बोला काही थोडंफार. ऐकल्याने कसं जमन?
व्हिडिओ कॉलवर असा कॉलवर बोलतो म्हणा मी जास्त. यांच्या चॅनलचं नाव चांगलं शेतकरी जोडी गाजरवाडी. आपण टाकायला पाहिजे होतंच नाही. शेतकरी जोडी दोनवाडी.
वरती 15 जण आहेत बरं का, बोला पटापट.
जायची वेळ झाला. चला लवकर लवकर गाड्या सोडा.
15 जण.
तर शेवटचे 5 मिनिटं बाकी आहे आपल्या लाईव्हचे.
लवकर लवकर कमेंट सोडा.
लय बारीक बोलायला हो तुम्ही आज.
लवकर
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना. कुठे आहे, कुठे आहे दाजी?
तुझ्यासाठी.
आज काय काम केले? थोडं सकाळी मोकळं आणला कल्टिवेटर.
लवकर गाडी सोडा, लवकर करा, इकडं 5 मिनिटं राहिलाय.
माया ते आताशी फोन करू लागल्या, लाईव्हला नाही आल्या, काही नाही काही नाही अजून.
कमेंट करा, बोला सर्वांनी, लाईव्ह मध्ये स्वागत. बोला. केलं होता योगेश दादाच फोन आलता. केला तर राहिला 5 मिनिटं, आता 20 मिनिटच घ्यायचं म्हणे.
खूप लवकर लवकर खूप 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 खूप
नाही, अजून 5 मिनिटं चालू आहे.
शेततळ्याचं काम चालू आहे दाजी, साफ करायचं थोडं थोडं. दाजी तुमचा आवाज खूप सुंदर आहे हो, तुम्ही गायक व्हायला पाहिजे होते. आणि शेती कोण करेन हो दाजीकडे आपली?
काय म्हणे?
लवकर लवकर कमी चला.
आलो होता कमेंट, आम्ही किती कमेंट केल्या?
हरिओम खूप डोकं लावतो हो आम्हाला, काय ना काही चालूच ठेवतो.
नाही, तुम्हाला प्रॉब्लेम आला, आम्ही एकमेकाला उत्तर देत होतो. अजून 5 मिनिटं चालू आहे. 10 मिनिटात करा, तेवढं भांडे घासते.
बोला बोला बोला, फक्त 3 मिनिट बाकी आपले आता.
<laughs> गायक कोण नाही झाले तुम्ही? <laughs> लय डेंजर आवाज आहे त्यांचा.
दाजी मजा करता काय मग?
<laughs>
काय हो दाजी?
पोराचं असंच असतं, तेव्हा असंच असतं. नाही, ते बरोबर बरोबर सांगतोय ते आम्हाला, पण आम्हाला सांगायचं नाही.
पोराचं असंच असतं.
<laughs> ते बरोबर सांगतोय आम्हाला व्हायरल व्हायसाठी व्हिडिओ, पण म्हटलं आपण उद्या शॉर्ट व्हिडिओ मध्ये करू ते, नाहीतर मग मोठ्या व्हिडिओ मध्ये करू. तो बरोबर सांगतोय, पण आम्हीच ऐकत नाही त्याचं.
लोक तीन लोक काय सांगतो.
हो ना, मग तेच ना, त्याच्यामुळेच नाही सांगायचं.
लोक बूट
जास्त असलं का मग सांगितलं जातं.
बूट लोक जावले.
बोला, 2 मिनिटं बोला पटापट.
मी चालले आता.
घरला
मला आत्ता त्यांची फोन.
लवकर. आवाज छान वाटला हो तुमचा. आवाज नाही हो दाजी मला.
आवाज माझा घर घर करतो, घर घर. आवाज मंजूळ पाहिजे, मंजूळ आवाज नाही दाजी माझा. हो, आज मस्त काम चालू होतं निवांत. काय करता रोज मरमर करून दाजी? नाही ताई करू द्या. बोला, शेवटचा एक मिनिट राहिला आता लाईव्ह आपली. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. शुभरात्री, गुड नाईट. घ्या काळजी, भेटू उद्या.
काय माझं भारी तुम्हाला आभार नाही सांगता आलं तुला.
शांत बैस ना. झाली ना.
तुम्ही नमस्कार केला.
ओके, धन्यवाद. शुभरात्री, गुड नाईट.
काय सांगू?
मी सांगू.